INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 13 मधून शिवसेनेचे उमेदवार तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख हे विजयी झाले असून उपमुख्यमंत्री तसेच पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख अधिपत्याखाली तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून करण्यात आलेली अनेक विकास कामे तथा प्रभागातील नागरिकांचे मूलभूत नागरिक समस्या निराकरणाच्या अनुषंगाने मायबाप जनतेने आपणास निवडून दिल्याचे अब्दुलभाई शेख यांनी स्पष्ट केले. तसेच सदर विजयाबाबत मतदारांचे तसेच कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करताना गत 3 दशकांपासून सदर प्रभागाअंतर्गत असणाऱ्या नागरिकांच्या मूलभूत सुखसुविधा तथा समस्या निराकरणासाठी सातत्यपूर्ण स्वरूपात प्रयत्नशील राहण्याचे सूतोवाच देखील यावेळेस प्रभाग क्रमांक 13चे विजयी उमेदवार अब्दुलभाई शेख यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
अच्छा अब्दुल भाई, आज शिवसेनेचे उमेदवार म्हणून आपण विजयी झालात, काय सांगाल?
जे काय अंबरनाथ शहरामध्ये पक्षाने काम केलं होतं, आपले माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आपले पक्षाचे नेते डॉक्टर आपले श्रीकांत शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब या सर्वांच्या केलेल्या कामाच्या बळावरती शिवसेनेच्या मजल मारलेली जे काही उमेदवार निवडून आले आणि पुढे जाऊन अजून पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहे. शहरामध्ये यापूर्वी सांगितल्याप्रमाणे स्वच्छता, टॉयलेट आणि पाणी, शौचालयाच्या बाबत, पाण्याच्या बाबत आणि शहरामध्ये घनकचऱ्याबाबत आम्ही या 5 वर्षामध्ये पंचवर्षीय योजना करून त्याच्यावरती काम करतो. शिवसेनेचे आलेल्या सर्व उमेदवाराचे भावी म्हणजे नगरसेवक निवडून आले त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि पक्षाला आम्हाला संधी दिल्याबद्दल धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.